दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
तुम्हाला विनाची विटंबना झाली. 11 तारखेला परभणी बंद झाली. परभणीच्या मार्केटमध्ये 100 जणांचा टोळका घुसलं, व्यापाराचं नुकसान केलं आणि पोलीसवाल्यांनी कोम्बिंग ऑपरेशन नावाखाली काय केलं? आपल्या समाजाच्या घरात घुसले. 14-14 वर्षाच्या पोरीचे केस धरून तिला मारलं. आपल्या महिलाच्या पोटावर पायाने बुट्ट्या घालून घासले पोलीसवाले. लहान लहान पोराला मारलं या पोलीसवाल्यांनी. आपल्याला जातीवर शिव्या दिल्या या पोलीसवाल्यांनी. ज्या वत्सलाबाई बानो त्याला अटक केलं होतं कशासाठी? तर ती शूटिंग करू लागली. तिला उचललं, पोलीस स्टेशनला नेलं, तिला मार मार मारलं, तिच्या पोटावर बुट्ट्या घालून नाचला तुरणार, तिच्या पायाला मारलं, नाच म्हणले, तिला लघवी आली तर म्हणले इथेच मूत. असे हरामखोर पोलीसवाले बांधवांनो, आपल्या पोरांना 15-15, 20-20 पोलीसवाल्यांनी मारलं. पोलीसवाल्यांनी मारताना म्हणले, बोल आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो, बोल आता संविधानाचा विजय असो. त्या घोषणा दे म्हणले आणि मारू लागले हे हरामखोर पोलीसवाले बांधवांनो. आम्ही उगाच पायानं आलो नाही तिकडं. मुंबईला पायानं जायचं आम्हाला शौक नाही बांधवांनो. आम्ही 32 दिवस न्याय मागितला परभणीमध्ये बसून, पण एकही साला हरामखोर अधिकारी आमच्याकडे न्याय घ्यायला आला नाही, न्याय द्यायला आला नाही. आणि जेव्हा ठरवलं लॉंग मार्च काढायचा आहे, तेव्हा सगळ्याची लाईन लागली. या म्हणले, तुमच्या मागण्या पूर्ण करू, पूर्ण नाही म्हणले तर लिखित दे, मागण्या पूर्ण कर आणि मग नंतर आमच्याकडे, तोपर्यंत यायचं नाही. आणि मग लॉंग मार्च काढला बांधून. या लॉंग मार्चच्या नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोडे. 40 वर्ष फक्त चळवळ केली आंबेडकर चळवळीची, 1 रुपया कमविला नाही, कुठंच राजकारणाचं केलं नाही, समाजाची दलाली केली नाही. आणि वाकोडे साहेबांनी आंदोलन हाताळत असताना 4 दिवसात त्यांच्यावर आता जास्त प्रेशर आलं बांधून. त्यांनी बघितलं, माझ्या समाजावर मी असताना अन्याय अत्याचार व्हायलाय, माझ्या महिलांना हे पोलीसवाले मारायलेत, माझ्या लहान लहान मुलींना पोलीसवाले मारायले. सहन झालं नाही वडिलाला, सहन झालं नाही, ते सुद्धा गेले. आणि ते गेले 1.5 महिन्यापासून, 1.5 महिना झाला माझ्या वडिलाला जाऊन, 1.5 महिन्यापासून मी रस्त्यावर आहे. कशासाठी? फक्त माझ्या वडिलासाठी नाही, या माझ्या माय बहिणीसाठी आहे. या माया बहिणीला जे मारले ना या पोलीसवाल्यांनी, त्यांच्यासाठी आहे, माझ्या भावासाठी आहे. तुम्ही आता पाहिलं असाल, 32 पोरापैकी एक होता सोमनाथ सूर्यवंशी. त्याच्या बॉडीवर मागे एकही निशाणा, एकही जागा नव्हती निशाणाची. इतका पोलीसवाल्यांनी क्रूरपणे त्याला मारलं साल्यानी. आणि मुख्यमंत्री काय म्हणतो, त्याला श्वसनाचा आजार होता म्हणून मेला. रिपोर्ट आला, त्याच्या बापाला दाखवा, त्याच्या देवेंद्र फडणवीसच्या रिपोर्ट दाखवा त्याला, कशामुळे मेला ते. अरे, करणारे सुद्धा हेच आहेत.
करणारे सुद्धा हेच आहेत. विटंबना बाबासाहेबाच्या पुतळ्याची जर करतात, संविधानाची करतात, हे RSS वालेच करतात, हे BJP वालेच करतात बांधवांनो. त्याच्यामुळे हे साले काय याचे एक नाही, पोलीसवाल्याला वाचवायचा प्रयत्न करायला. अशोक घोरबांड, अशोक घोरबांड साला LCBचा PI, LCBचा PI जिथं गेला तिथं दंगल घडवली त्याने. भीमा कोरेगावला ते तो होता पहिले, त्याच्या प्रकरण घडायच्या पहिले नांदेडला होता, परभणीला होता. असा हरामखोर PI Ashok Ghorband निलंबित केला. फक्त काय निलंबित. त्याच्यामुळे सोमनाथचा जीव गेला, त्याची माय धडधड राहिली, त्याचं घर सगळं उघड्यावर आलं. माझ्या घराचं सगळं माझ्यावर आहे, माझं बी घर उघड्यावरच आहे. पण ते मी सांगितलंय घरी, जोपर्यंत माझ्या वडिलांनी हे आंदोलन चालवलं होतं बांधवांनो, न्याय देण्याचं काम त्यांनी सुरू केलं होतं, शेवट मी करणार, न्याय दिल्याशिवाय मी घरी जाणार नाही बांधवांनो. मी माझ्या बायकोला, माझ्या मायला, सगळ्याला सांगितलेलं आहे, या आंदोलनामधून न्याय घेऊन आलो तर तुझा आलो तर आलो, नाही तर तुझा नाही, मी समाजाचा होऊन जाईल. कालच माझ्या गाडी घालण्याचा प्रयत्न केला, माझ्या अंगावर गाडी येत होती, बघितल्यामुळे सरकलो, हाताला मार लागला बांधून. हे RSSचा अजेंडा, या BJPचा अजेंडा, हे भीम सैनिक सहन होणार नाही, सक्सेस होऊ देणार नाहीत. किती बी हल्ले करा बांधवांनो, यांना सांगायचं मला, या माय घाल्या लोकायला, किती बी हल्ले करा आमच्यावर, बाबासाहेबाचा किल्ला मजबूत किल्ला आहे. हे लोक आहेत ना, हे चळवळीचे लोक आहेत, चळवळीचे लोक. या चळवळीचे लोक जेव्हा रस्त्यावर उतरतात, न्याय माग घेतल्याशिवाय वापस जात नाहीत बांधवांनो. आमच्या महिलांना आम्ही सांगतो, गाडीमध्ये बसा, बसत नाहीत. जिथं आमच्या काय सोयी व्हायला काय नाही बघा तुम्ही. तुम्ही आज बघताल, आम्ही 200 किलोमीटर आलो परभणीहून, अजून आम्हाला 370 किलोमीटर जायचं आहे. आजपर्यंत आमच्यावर अन्याय झाला, याच्यानंतर खूप खूप होणार अन्याय. हे आपला लॉंग मार्च पुढच्या 50 वर्षाचं आपलं भविष्य आहे बांधवांनो. ते आपल्या घरात घुसून कॉम्बिंग ऑपरेशन करायचा, कोणत्या जातीवाद्याच्या दम नाही झाला पाहिजे आमच्यावर अन्याय अत्याचार करायचा, त्यासाठी लॉंग मार्च काढलाय. हे आज बघितलं मी, पोलीसवाले संरक्षण देत नाही बरोबर, त्याच्यामुळे गाड्या घुसतात. एखादी गाडी आमच्या महिलाच्या अंगावर गेली तर तुम्हाला मग तुमचं काही खरं नाही. पोलीसवाल्याला माझा इशारा, इथल्या इथल्या पोलीसवाल्याला आणि त्या गृहमंत्र्याला, या गृहमंत्र्याचे हे पोलीसवाले ऐकतात आणि आपल्यासोबत असं वागतात बांधवांनो. या पोलीसवाल्यांनी आज इतके माजे ते गृहमंत्री झाल्यापासून देवेंद्र फडणवीस, कशाचा माजे काय? याच्या घरी काय माया बहिणी नाहीत का? याच्या घरी लेकरं बाळा नाहीत का? अरे बायाच्या पोटावर लाता मारता, तिच्या पोटात जन्मले का माणसाच्या पोटात जन्मले? हिजडे चाले माय घाले, हा हिजडेच मला लागले याला, बायाला मारतात हे साले पोलीसवाले. आणि अशा पोलीसवाल्या तुम्हाला सांगतो, औरंगाबादकरांनो, सगळ्यांना तुम्हाला सांगतो, बाबासाहेब शपथ घेऊन सांगतो, जोपर्यंत हे 12चे पोलीसवाले, त्या 12चा मोरका 13वा पोलीसवाला, 13चा घोरबांड, हे सगळे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस आणि गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आशिष वाकोडे शांत बसणार नाही बांधवांनो, एवढं सांगतो तुम्हाला. मला तुमची सगळ्यांची साथ पाहिजे.
आज आमचं आंदोलन समाजाच्या भरोश्यावर चालू आहे. फक्त समाज सोबत आहे म्हणून चालू आहे. कोणत्याच आमदार खासदाराचा, कोणत्या जातीवादाचा एक रुपया घेतला नाही आम्ही. आमच्या महिलांना पैसे गोळा केलेत आणि आमच्यासोबत चार आयशर, एक डीजेची गाडी आम्ही चालू केलेली आहे. आम्ही चालू आमचं आंदोलन. अनेक ऑफर यायल्यात मला. पोलीसवाल्याचे ऑफर आहे, 2 कोटीची ऑफर आहे, 2 कोटीची. म्हणलं, 2 कोटी तुलाच घे भाऊ, पहिले मला न्याय दे, न्याय. माझ्या घरी शासनाचा माणूस आलता 5 लाखाचा चेक घेऊन. आमच्या सोमनाथच्या घरी 10 लाख घेऊन गेलता. आम्ही दोघांना सांगलं, तू हे 10 लाख बी ठेव, तू 5 लाख बी ठेव, तुलाच 5 लाख जमा करून देतो. आम्हाला पहिले न्याय पाहिजे, न्याय. न्याय भेटल्यानंतरच या गोष्टी होतील. जोपर्यंत न्याय भेटणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्हाला न्याय द्या, नाही तर आमचा जीव घ्या. या प्रशासनाला मी जाहीरपणे सांगतो, सर्वांनी या लॉंग मार्च मध्ये सामील व्हा, आमची ताकद वाढवा, आंबेडकर चळवळीची ताकद वाढवा, एवढंच सांगतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम.